नमस्कार भगवंत माऊली, आपल्या bhakti geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण विठू माऊलीचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. तुळशीहार बुक्का तुला वाहिला, तुळशीहार बुक्का तुला वाहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. कटेवरी हात तुम्ही ठेविला, कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा. पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा. नामा मने प्रभू भक्त वत्सला, नामा मने प्रभू भक्त वत्सला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला. पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला.